मी काय प्रवचन आणि भाषणवाला नाही आपला पूर्ण कार्यक्रम <laughs> असतो पूर्ण तेव्हा त्रेसष्ट एन्काउंटर करण्याचे आदेश देणाऱ्या मुख्यमंत्रीचा मुलगा आहे नितेश राणे हे पण हिंदूंचा गप्पर आहे लक्षात ठेवा पुरा दिवस नगर मध्ये आरामात फिरतोय यांच्या मधला एक ही आला त्याला माहिती आहे मी त्यांना जीवन जिवंत सोडत नाही नितेश राणे पुस्तक फिरत नाही तयारीमध्ये आलेलो आहे त्याला कोणाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे मी काय कुठला वाईट कॉलर आणणार नाही मी काय प्रवचन आणि भाषणवाला नाही आपला पूर्ण कार्यक्रम असतो पूर्ण शंभर टक्के नव्याण्णव टक्के पण नाही त्याला माहिती आहे पूर्ण इतिहास माहिती आहे त्यांना माहिती आहे इतिहासामध्ये त्या दाऊद इब्राहिमला आव्हान देणाऱ्यापैकी हे राणे कुटुंब आहे बाकी कोणाच्या माझे वडील जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्रेसष्ट एन्काउंटर करण्याचा आदेश देणाऱ्या मुख्यमंत्रीचा मुलगा आहे अनितेश राणे लक्षात म्हणून माझ्या वाकऱ्यामध्ये जाऊ नका आणि मी तुम्हालाही सांगतो मी तुमच्यासाठी आलेलो आहे हिमतीने वगा जिथिनी फिराय ते काय चिंता करू नका इथे कोण काय आपल्याला करत नाही हो कोण नाही बघा मी ते आपल्या जिभेला काय हार आहे नाही पाहिजे तर त्यांना बोलतो त्यांच्या समोर चालून जातो कोण नाही काय बोलतो बघून दरवाजे खिडक्या बंद करतात त्याचा काय गब्बर आलाय मी पण इतूंचा गब्बर आहे लक्षात ठेवा आपल्याला वाक जायचं नाही अगर एक नितेश राणे असा करू शकतो तर मला तुमच्या प्रत्येकामध्ये अशी हिंमत तयार झालेली दिसली पाहिजे तुमच्या प्रत्येकाबद्दल हिंदू दिसला तर त्यांचे पाय तापले पाहिजे वाकड्यात जाऊ नका ना नाहीतर आमच्या घरचा पत्ता काय आम्हाला विसरायला लागेल ही हिंमत तुमच्यामध्ये दाखवा हे हिंमत वाढवणारे आम्ही इथे फिरतोय त्या काय दुसरं तुम्हाला वाटतं आम्हाला दोघांना काय चेक दिलाय डिपॉझिट करणार घरी जाणार त्याच्यापैकी नाही आम्ही वटमध्ये फिरणारे लोक आणि जे बोलायला आलोय तुमच्यासाठी बोलायला आलोय बाकी काय नाही